अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुरजी तालुक्यातील पांढरी या गावात गेल्या दीड ते दोन महिन्यापासून गावातील प्रवेशद्वारावरून दोन गटात संघर्ष पाहायला मिळतोय ग्रामसभेत गावातील प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याबाबत ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला व इतर सर्व विभागाच्या रितसर परवानगी घेण्यात आल्या मात्र त्यानंतर गावातील काही लोकांनी या प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याला विरोध करून काम बंद केलं तसेच काही लोकांनी शिवीकाळ केली या आरोपी विरोधात तक्रार दाखल करण्यात आले असून आरोपींवर अट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले मात्र त्यांना अद्याप पर्यंत अटक करण्यात आले नसल्यानं आरोपींना तात्काळ कर अटक करण्यात यावी या मागणीसाठी शेकडो ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक दिली मात्र पोलीस अधीक्षकांनी भेटण्यास नकार दिल्याचा आरोप या ग्रामस्थांनी केला व पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन करून ही शासन आणि प्रशासनाने कोणत्याच प्रकारची दखल न घेतल्यामुळे आज पुन्हा पांढरी खानापूर गावातील वाद चिघळल्यामुळं पांढरी खानापूर प्रशासनाने संचारबंदी लावली अनुसूचित जातीवर गावकऱ्यांनी बहिष्कार टाकल्याचा आरोप केला त्यामुळे अनुसूचित जातीचे लोक अमरावतीच्या दिशेने रवाना झाले जोपर्यंत आता आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही गावात पाय टाकणार नाही अशी त्यांची भूमिका आहे खानापूर या गावामध्ये दोन हजार पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गेटसाठी दोन हजार वीसपासून पासून ठराव पास होत आहेत परंतु या गावातील मनुवादी लोक हे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गेटसाठी विरोध करत आहे आणि त्यांच्यावर आम अम, आम्हाला सामाजिक बहिष्कार टाकत आहे बहिष्कार टाकूनसुद्धा आमच्यावर खूप अन्याय होत आहे आम्हाला कोणत्याही प्रकारची अनुमती देत नाही आम्हाला दुकानात बंदी आहे किराणा <coughs> चक्कीवर कोणी येऊ देत नाही कामावरून लोकांना काढून टाकण्यात आले तसेच आम कोणतीही सूचना देत न देता आम्ही गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला असता आमच्या गावामध्ये संचारबंदी लागू केली संचारबंदी लागू करत असताना आमच्या गावात कोणतीही पूर्वसूचना त्यांनी दिलेली नाही गावामध्ये ज्यांच्यावर अॅट्रॉसिटी गुन्हे दाखल आहे ते गावामध्ये खुल्याम फिरत आहे पोलीस प्रशासन सुद्धा है। पोलिस सुद्धा त्यांना साथ देत आहे पोलीस प्रशासन सुद्धा त्यांच्यासोबत जाऊन फिरत आहे आणि गावामध्ये सं जे संचारबंदी लागू असताना सुद्धा ग्रामसभेचे नियोजन केले आहे आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत आपले